मागील काही वर्षांपासून वाशिम जिल्ह्यामध्ये स्वस्त धान्य दुकानाच्या तांदूळाचा व्यवसाय अवैधरित्या राजरोसपणे सुरू आहे. ऑटो व कटला रिक्षा फेरीवाले जिल्ह्यातील ग्रामीण व शहरी भागांमध्ये फिरून प्रति किलो 13 ते 15 रुपये दराप्रमाणे राजरोसपणे तांदूळ खरेदी करताना दिसत आहेत. शहर व ग्रामीण भागामध्ये फिरून अवैधरित्या जमा केलेला तांदूळ मोठ्या प्रमाणामध्ये मालेगाव, मंगरुळपीर, बोदेगाव, Karanja Lad येथे जमा होऊन याच ठिकाणावरून Maharashtra तील गोंदिया, भंडारा, गडचिरोली, मध्य प्रदेशातील धमतरी येथे खरेदीपेक्षा 4 पटीने या अवैध तांदूळाची विक्री केली जाते. तांदूळ भरून नेलेल्या ट्रकमध्ये त्याच ठिकाणावरून क्षमतेपेक्षा जास्त रेती भरून Karanja Lad तालुक्यामध्ये आणली जाते. ओव्हरलोड असलेला रेतीचा ट्रक कारंजा शहर व ग्रामीण भागात अनेक ठिकाणी असलेल्या रेतीच्या ठियावर खाली केल्यानंतर त्याला कोणत्याही प्रकारचा परवाना नसताना यावरील रेती नागरिकांची फसवणूक करून विकल्या जाते. या सर्व बाबींकडे संबंधित अधिकाऱ्यांचे पूर्णतः दुर्लक्ष का आहे, याचा प्रश्न संपूर्ण जिल्ह्यातील नागरिकांना पडलेला आहे. विदर्भ न्यूजने आपल्या वृत्तवाहिनीवर अनेक वेळा अवैध तांदूळ विक्री व रेती साठ्यासंबंधित वृत्त प्रसारित केलं, मात्र या तांदूळ विक्रेत्यावर व रेती विक्रेत्यावर त्याचा किंचितही परिणाम झाला नाही. मात्र रेती माफियांकडून असे काही ऐकायला मिळते की कारंजा के सब अधिकारी हमारे जेब में है, हमारा कोई कुछ भी नहीं कर सकता, अशी सद्यस्थिती निर्माण झालेली आहे. आता या तांदूळ माफियांनी एक वेगळी शक्कल लढविली आहे, ती म्हणजे तांदूळ खरेदीसाठी शहरी भागामध्ये बालकामगार नेमले आहेत. हे बालकामगार शहरामध्ये फिरून अनेक भागातून अवैधरित्या तांदूळ खरेदी करतात. खरेदी केलेला तांदूळ तस्करांना पोहोचवितात. एकीकडे केंद्र सरकार भारतीय स्वातंत्र्याचे सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरे करीत असताना दुसरीकडे वाशिम जिल्ह्यात बालकामगारांना काही धनदांडगे आपल्या आर्थिक फायद्यासाठी अवैध व्यवसायात ढकलताना दिसत आहे. त्यामुळे वाशिम जिल्ह्याच्या प्रशासकीय कार्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.